नमस्कार मंडळी, Preeti Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गवार बटाट्याची तेलावरची भाजी. तर इथे मी दोन पळी तेल घातलेलं आहे आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान असे मी स्वच्छ धुवून घेतले आणि बटाटे नवीन असल्यामुळे त्याची सालं काढलेली नाही आहेत आणि एक दोन ते तीन मिनटं छान असे मस्त हे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. बटाटे असे मी उभेच चीर दिलेली आहे. तर आता हे बटाटे दोन ते तीन मिनटं तळून घेतल्यानंतर मी काढून घेतलेले आहेत डिशमध्ये आणि यानंतर मी घेतलेली आहे गवार. तर गवार मी इथे मस्त हाताने याची दोन्ही टोकं मोडून टाकली, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. धुतल्यानंतर एका गवारीचे फक्त दोनच तुकडे केलेले आहेत, अशी लांब लांब गवार ठेवलेली आहे. आणि आता गवार जी आहे ती सुद्धा आपण तेलावर मस्त अशी परतून घेणार आहोत. अशी थोड्याशा तेलात परतून घेतल्यानंतर गवारीची भाजी जी आहे ती खूप मस्त अशी टेस्टी लागते, त्यामुळे मी ही अशी मस्त असं परतून घेते आहे. तर दोन तीन मिनटं मी गवार देखील छान अशी परतून घेणार आहे आणि नंतर आपण एका भांड्यामध्ये ह्याला काढून ठेवूया. तर आता ही परतून झालेली आहे, मी एका भांड्यामध्ये ह्याला काढून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी पुन्हा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि इथे दहा ते पंधरा पाकळ्या लसूण बारीक आहे आणि तो ठेचून घेतलेला आहे मी. आणि मस्त कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, चार हिरवी मिरची घातली आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं. इथे मी घेतले आहेत दोन मध्यम आकाराचे कांदे आणि ते असे मस्त चिरून घेतलेले आहेत. तर बारीक बारीक असे चिरलेले आहेत आणि आता कांदा जो आहे तो चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत. कांदा मी इथे भरपूर घेतलेला आहे कारण पाण्याचा वापर मी इथे करणार नाहीये. तर थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि इथे मी घेतलेला आहे घरचा मिक्स मसाला. तर मी साठवणीचा मसाला करून ठेवते वर्षभरासाठी, त्यामुळे वेगवेगळे मसाले असे वापरत नाही. आणि इथे अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. तुमच्याकडे जर असा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि लाल तिखट असं वेगवेगळं वापरू शकता. आता हे सर्व मस्त असं परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण जो बटाटा तळला होता तो घेतलेला आहे. आता थोडंसं ह्याला पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता हे बटाटा किंवा गवार ही जी आपण परतून घेतलेली आहे ती शिजलेली नाही आहे, ती कच्चीच आहे. फक्त आपण तेलामध्ये थोडंसं ह्याला परतून घेतलेलं आहे एक दोन तीन मिनटं. तर आता गवार देखील मी घातलेली आहे आणि आता हे सर्व मसाल्यामध्ये मस्त असं आपण परतून घेऊया एक दोन मिनटं. तर ही भाजी मस्त अशी डब्यासाठी तयार केलेली आहे, कारण ह्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे आणि तेलही ह्यामध्ये भरपूर नाही आहे, त्यामुळे डबा गळण्याचाही प्रश्न नाही मिळत. तर मस्त असं हे मी परतून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. तर ह्याच्यावर थोडंसं मी पाणी घालते आहे, म्हणजे खालून ती लागू नये, कारण आपण पाण्याचा वापर इथे करणार नाही आहोत. तर आता एक वाफ काढून घेतलेली आहे आणि आता मी बघते आहे याला थोडंसं हलवून घेते आहे, कारण ती खाली लागू नये आणि कढई जी आहे ती पण स्टीलची आहे त्यामुळे खाली लागू शकते. तर असं अधूनमधून मी ह्याला परतत राहणार आहे. आणि आता ही भाजी जी आहे ती मस्त अशी मी शिजवून घेणार आहे. तर भाजी काही शिजली नाही आहे, त्यामुळे आता पुन्हा मी हे ताट ठेवते आहे आणि ह्याला मस्त असं शिजवून घेते आहे. तर इथे मी दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, मस्त असं आता शिजवून घेतलेलं आहे. मी एकदा चेक केलेलं आहे आणि भाजी जी आहे ती मस्त अशी बटाटा पण शिजलेला आहे, गवार पण शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. आणि आता ह्यामध्ये मी घालणार आहे ओला नारळ. तर इथे माझ्याकडे आज ओला नारळ आहे त्यामुळे मी ओला नारळ घालते. एरवी मी ओला नारळ नाही घालत, फक्त दाण्याचं कूट घालते. तर आज माझ्याकडे ओलं खोबरं होतं म्हणून मी ते घालते आहे, पण ह्याच्याने चव छान वाढते. आणि इथे मी दाण्याचं कूट पण घालते आहे दोन चमचे. छान असं हे मस्त असं परतून घेऊया आपण. आणि आता भाजी तर झालेलीच आहे, पण मीठ घालायचं राहिलेलं आहे. कोथिंबीर घालूया, मस्त फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आता मी घालणार आहे मीठ, कारण मीठ घालायचं राहून गेलं होतं. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता मीठ घातल्यानंतर छान ह्याला एकजीव करणार आहे आणि दोन मिनटं ह्याला असंच ठेवून देणार आहे मंद आचेवर. आणि भाजी जी आहे ती आता आपली तयार होणार आहे. तर इथे मी दोन मिनटं ह्याला मस्त असं मीठ घातल्यानंतर पण छान असं वाफेवर ठेवून दिलं होतं. तर भाजी आपली आता तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.